महाराष्ट्रात एका ठेकेदाराच्या हृदयद्रावक आत्महत्येनंतर राजकीय वातावरण चांगलंच तापले आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील Harshal Patil या तरुण ठेकेदाराने जलजीवन मिशनच्या थकीत एक पूर्णांक चाळीस कोटी रुपये मिळण्याच्या प्रतीक्षेत कर्जाच्या तगाद्याखाली कंटाळून स्वतःच्या शेतात गळफास घेऊन जीवन संपवले. या दुःखद घटनेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर सडकून प्रहार केले आहे. या प्रकरणामुळे ठेकेदार आणि सामान्य जनतेच्या मनात संतापाची लाट उसळली असून राज्यातील भ्रष्टाचार आणि ठेकेदारांच्या थकीत रकमेच्या प्रश्नांना नवीन वळण मिळाले आहे. या बातमीत आपण या घटनाचा सखोल आढावा घेणार आहोत, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे परिणाम होण्याची शक्यता आहे. आजच्या पूर्ण बातमीचे लेखक आहे शुभम चव्हाण. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Harshal Patil यांनी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम पूर्ण केले होते, परंतु गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांचे एक पूर्णांक चाळीस कोटी रुपये बिल थकीत होते. कर्जाच्या दबावाखाली आणि वारंवार प्रयत्न करूनही पैसे न मिळाल्याने त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला. या घटनेने महाराष्ट्रातील ठेकेदार समाजातून संतापाचे स्वर उमटले आहेत. राऊत यांनी नमूद केले की राज्य सरकारकडे सध्या ठेकेदारांच्या एकूण ऐंशी हजार कोटी रुपये थकीत आहे, ज्यामुळे अनेक लहान मोठ्या ठेकेदारांचे व्यवसाय आणि कुटुंबीय अडचणीत सापडले आहेत. इतकेच नाही तर नुकताच एक ठेकेदाराने मुख्यमंत्र्यांच्या गाडीसमोर स्वतःला जाळण्याचा प्रयत्नही केला होता, जो या प्रश्नाच्या गंभीरतेचा द्योतक आहे. Sanjay Raut यांनी फडणवीस यांच्यावर खोटं बोलण्याचा आणि विस्मरणाचा आजार असल्याचा टोला लगावला. ते म्हणाले, फडणवीस कोणत्या भ्रमात वावरत आहेत? दोन दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांचे कौतुक केले होते, परंतु महाराष्ट्रात येऊन त्यांनी आणि त्यांच्या दोन डेप्युटींनी शिंदे आणि पवार यांनी कसं स्मशान केले महाराष्ट्राचं ते पहा.
जलजीवन मिशनमधला भ्रष्टाचार हा भयंकर भ्रष्टाचार. जलजीवन मिशनमधली कामं, एम एम आर डी मधली कामं, रस्त्याची कामं, बरं का, अनेक कामं, नगरविकास खात्यातला भ्रष्टाचार, लाडकी बहिणीच्या निमित्तानं होत असलेले घोटाळे आणि ते पैसे जमा करण्यासाठी होणारी कसरत, ठेकेदारांकडून कामं करून घेताना ऐंशी हजार कोटी रुपये त्यांना द्यायला तुमच्याकडे नसतील तर राज्य तुम्ही डबघाईला आणलंय ना.
हा एक प्रकारे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे आणि याची जबाबदारी कोण घेणार? राऊत यांनी सरकारमधील मंत्र्यांच्या लूटमारी आणि भ्रष्टाचाराला जबाबदार धरले असून जलजीवन mission, M M R D A आणि नगर विकासाच्या योजनांमध्ये गंभीर अनियमितता असल्याचा गंभीर आरोप केला आहे.
राऊत यांनी पुढे सांगितले, तुमच्याकडे एक पूर्णांक चाळीस कोटी रुपये नाहीत का? Harshal Patil यांनी कर्ज काढून हे काम केले, पण पैसे मिळण्यासाठी त्यांनी चप्पल शिजवल्या तरीही हाताला काहीच लागले नाहीत, त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. त्यांच्या कुटुंबाचा आक्रोश पाहिला तर या निर्दयी सरकारला परिस्थिती कळली असती. त्यांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आणि सरकारला गंभीरपणे काम करण्याचा सल्ला दिला. तसेच त्यांनी फडणवीस यांच्या नक्षलवादाच्या टिप्पणीवरूनही टोला लगावला. तुमच्या सरकारमध्ये नर्तकीवर गोळ्या झाडल्या गेल्या, हनी ट्रॅप झाले आणि तरीही तुम्ही गोलगप्पा खेळत आहात का? Harshal Patil यांच्या आत्महत्येनंतर जयंत पाटील यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटले की शेतकऱ्यांप्रमाणे आता ठेकेदारांच्या आत्महत्यांची मालिकाही सुरू होईल का, ही चिंतेची बाब आहे. सरकारने तातडीने या थकीत रकमेची दखल घ्यावी, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाईल. हे सरकार ठेकेदारांना आणि शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे. राजू शेट्टी यांनी फडणवीस यांच्यावर हल्लाबोल करत म्हटले,
जलजीवन मिशनचे मिळून जे काही वेगवेगळ्या ठेकेदारांनी कामं केलेली आहेत, तुम्ही वर्क वर्क ऑर्डर काढली, प्रशासकीय मान्यता दिली, कामं पूर्ण झाली, परंतु हे ठेकेदार मंत्रालयामध्ये हेलपाटे करतात. असे नव्वद हजार कोटी रुपयाची थकबाकी राहिली आहे. याची एक श्वेतपत्रिका काढा. आणि तुमच्याकडे पैसे नाही म्हणता, मग शक्तीपीठ महामार्ग जो कुणालाच नको आहे, कमिशनसाठी टक्केवारीसाठी तुम्ही त्यातल्या पन्नास हजार कोटीचा मलिदा मिळावा म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेवर लादतात. बारा जिल्ह्यातल्या पंचावन्न हजार शेतकऱ्यांना देशदोडल्या लावतात. सांगली कोल्हापूर जिल्ह्यातला महापुरामध्ये लोटायला लोटायचा प्रयत्न करतात. भूमी संपादनासाठी वीस हजार कोटी रुपयाचं तुम्ही हुडको पुन्हा जे काही कर्ज काढलेलं आहे देऊन टाका या ठेकेदारांना थोडं थोडा. शक्तीपीठाची काही गरज आहे का आता? आणि म्हणून हे जे काय कारस्थान तुम्ही केलेलं आहे, खरं तर सवंग लोकप्रियतेच्या घोषणा जाहीर करायच्या आणि सरकारच्या तिजोरीतल्या पैशांना मतदारांना बोलवायचं, त्यांची मतं घ्यायची, सत्तेवर यायचं, हे जे पाप ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला तुम्ही केलेलं आहे त्याची आलेली विषारी फळं आहेत. या आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त शेतकरीच आत्महत्या करत होते, आता ठेकेदार आत्महत्या करायला लागलेले आहेत. जे काही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी आपले तुम्ही अमाप माया कमावलाय मला माहिती आहे. तुमच्या व्यक्तिगत मालमत्तेवर कर्ज काढा आणि ठेकेदारांचे पैसे वागवा. अरे पस्तीस वर्षाचा तरुण पोरगा तुमच्याकडे खेटे घालून घालून खाजगी सावकाराचे व्याज देऊन देऊन दमला.
आणि लहान पाच वर्षाची मुलगी उघड्यावर ठेवून तर त्यांना बाण पत्नीला बेसहारा करून वृद्ध आई आईवडिलांना वाऱ्यावर सोडून हा पोरगा आत्महत्या करतोय. जरा तरी तुमच्या हृदयाला पाझर फुटत नाही काय? आणि असे अजून किती हर्षल पाटलांचा तुम्ही बळी घेणार आहात? अजितदादा, एकनाथराव शिंदे आणि Devendra Fadnavis महाराष्ट्राला याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल.
मुख्यमंत्री महोदय, तुमच्या धोरणांमुळे सामान्य जनता तुमच्या कर्माचा फटका सोसत आहे. ठेकेदाराच्या आत्महत्येमुळे कुंकू पुसण्याचे पाप तुमच्यावर आहे. सरकारने लगेच पैसे द्यावेत, नाहीतर आंदोलन तीव्र होईल. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या प्रकरणावर शोक व्यक्त करत सरकारला जबाबदारी स्वीकारण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी ट्विटरवर लिहिले, Harshal Patil यांचा मृत्यू हा सरकारच्या अपयशाचे प्रतीक आहे. हे थांबवण्यासाठी तातडीने पावले उचलावी, अन्यथा जनता जागी होईल. या प्रकरणावर बोलताना गुलाबराव पाटील यांनी धक्कादायक दावा केला आहे. त्यांनी सांगितले की
काय सांगणार, आपल्या वाळवा तालुक्यातल्या एका अभियंत्याने आत्महत्या केली. जलजीवन मिशनचा हा अभियंता असल्याचं सांगितलं जात आहे. याच्यावरून जयंत पाटील असतील किंवा आव्हाड यांनी टीका केलेली आहे.
हे बघा, मी आत्ताच त्या गोष्टीमध्ये तपास केल्यानंतर आता लक्षात आलेलं आहे की Harshal Patil त्यांचं नाव आहे. तांदळी तालुका वाळवा इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदच्या सीओशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे. मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही.
याच अभियंत्याच्या आत्महत्येवरून Sanjay Raut म्हणतात की पहा, राज्याचं कसं नुकसान केलेलं आहे, याच्यावर सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
Sanjay राऊतनी पहिले तपास केला पाहिजे. अपुऱ्या माहितीवर बोलू नये बबल्या, नीट बोलावं. कुठल्या गोष्टी कशा बोलाव्या त्यांनी ठरवलं पाहिजे. कुठल्याही गोष्टी उठायच्या आणि बोलायच्या याला अर्थ नाही आहे. शेवटी कोणाचा जीव गेलेला आहे तर त्याचा तपास केला पाहिजे. सकाळी दहा वाजता उठायचं, माहिती घ्यायची नाही आणि नुसतं बोलायचं याला अर्थ राहत नाही.
राष्ट्रवादीचे असतील किंवा शिवसेनेचे आमदार असतील यांचे वादग्रस्त जे वक्तव्य असतील किंवा विधानं असतील त्याच्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी टेन्शन वाढलेलं आहे. भाजप एकदम सावध.
आता या गोष्टीवर मला बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही आहे. सगळेच क्लिअरिफिकेशन सगळ्या नेत्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे आता बाशीकडीला उतारण्यात काही अर्थ नाही आहे.
हो, जितेंद्र आव्हाडांनी ट्विट करत म्हटलेलं आहे की एका अभियंत्याची आत्महत्या सुरुवात आहे, आणखी अभियंते आत्महत्या करतील कारण अनेकांची बिले थकीत आहेत.
निश्चितपणाने बिलं थकीत दिले आम्ही स्वीकारतो ना, हे तर विधानसभेच्या सभागृहात आम्ही स्वीकारलं आहे. पण ही स्थिती एकट्या महाराष्ट्र राज्याची नाही आहे, देशाची आहे. आणि अडतीसशे कोटी रुपयाच्या वरती आम्ही आमचा प्रस्ताव वित्त खात्याकडे दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयाशी बोलणं झालेलं आहे. ते काम करणार आहे पुढच्या काळामध्ये, तर त्यामुळे थोडं थांबावं लागेल.
इतके कामं जे पैसे दिले आणि पुढचे पैसे मिळणार नाही. पण आता शेवटी सरकार आहे, थोड्या गोष्टी मागं पुढं होत असतात, पण याचा बबाल यांनी करू नये एवढीच आमची विनंती आहे.
Harshal Patil यांनी स्वतःहून आत्महत्या केली आणि हे प्रकरण आर्थिक दबावापेक्षा वैयक्तिक कारणांमुळे घडले असावे असे आमच्या माहितीप्रमाणे दिसते. सरकार बिलांची देणी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु विरोधक हे राजकारणासाठी पेटवत आहे. या विधानाने नवीन वाद निर्माण झाला असून विरोधकांनी त्यांच्या या प्रतिक्रियेला सावज म्हणून झिडकारले आहे. ही घटना महायुती म्हणजेच भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सरकारसाठी मोठी डोकेदुखी ठरली आहे. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यापासून बंड करून भाजपसोबत युती केली होती, तर दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनी आपल्या गटासह महायुतीत प्रवेश केला. मात्र या आघाडीमध्ये अंतर्गत मतभेद वाढत असल्याचे दिसत आहे. नुकतंच अजित पवार यांनी कॅबिनेट बैठकीतून थोड्या वेळासाठी बाहेर पडल्याची घटना घडली, जी या तणावाची घोतक मानली जात आहे. संजय राऊत हे या कमकुवतपणाचा फायदा घेऊन सरकारवर सातत्याने हल्ला चढवत आहे, ज्यामुळे महायुतीच्या एकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दोन हजार तेवीस मध्ये कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल म्हणजे सी ए जी यांनी महाराष्ट्रातील पाणी पुरवठा योजनांमध्ये अनियमिततेचा अहवाल दिला होता. त्यानुसार जलजीवन मिशनसह अन्य योजनांमध्ये निधीच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त रकमेची चूक झाली असल्याचे नमूद करण्यात आले. हा अहवाल राऊत यांच्या आरोपांना बळ देतो, ज्यामुळे सरकारवर दबाव वाढला आहे. तसेच बिझनेस स्टँडर्डच्या अहवालानुसार पाच लाखांपेक्षा जास्त ठेकेदारांना जुलै दोन हजार तेवीस पासून एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकीत असून त्यांनी याबाबत राज्यव्यापी आंदोलनही केले आहे. या घटनेनंतर ठेकेदारांनी महाराष्ट्र राज्य ठेकेदार महासंघाच्या नेतृत्वाखाली निदर्शने सुरू केली आहेत. त्यांनी सरकारवर दबाव आणण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे. विरोधी पक्षांनी या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी आणि दोषींवर कारवाईची मागणी जोरदारपणे लावून धरली आहे. सरकारकडून अद्याप या प्रकरणावर कोणतीही ठोस प्रतिक्रिया आलेली नाही, परंतु गुलाबराव पाटील यांच्या विधानानंतर सरकारच्या बाजूने संरक्षणात्मक पवित्रा दिसतो आहे. तथापि ठेकेदारांनी विरोधकांनी हा मुद्दा सोडणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. जर सरकारने लवकरात लवकर पावले उचलली नाहीत तर हे प्रकरण राजकीय वादळात रूपांतरित होऊ शकते, ज्याचा परिणाम येत्या काळात निवडणुकांवरही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, Harshal Patil यांच्या आत्महत्येनंतर राज्य सरकारवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहे. ठेकेदारांच्या थकीत रकमेचा प्रश्न आता सामाजिक आणि आर्थिक संकटात रूपांतरित होत आहे. सरकार या समस्येला कशा पद्धतीने हाताळते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि या प्रकरणावर आपली मते शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतं, जसे शेतकरी मृत्युमुखी पडत होते, आता ठेकेदारही पडायला लागणार का? महाराष्ट्राची स्थिती ही इतकी वाईट का होत आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.